हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगले आहे. आणि इथं आलेली आहे मी आपल्या जागेचे बांधकाम कुठपर्यंत चालू आहे बघायला. हे बघा, जस्ट आत्ताच आले मी. <laughs> चला तुम्हाला दाखवते मी.
ते बोल.
हे बघा, म्हणजे ऑलमोस्ट थोडं झालेलं आहे, मला माहितीच नाही. मीच तिसरे दिवस झाले चालू आहे. तर मी आज आले तर
ते 2 दिवस झाले चालू आहे, ते तिसरा दिवस आहे.
तर कुठपर्यंत काम आले मग जस्ट बघायला आले मी आता. आता बघा दुपारचे 3:30 वाजून चालले. चला तुम्हाला त्या साईडला करून दाखव.
हा कॉलम टाकलंय आणि आता वरती पत्र टाकायचं चाललंय.
कॉल. हां,
आणि ही खिडकी आहे. थांबा. 2 दरवाजे काढलेत. एक हे इथं मोकळी जागा केली उठायला बसायला, इथून चालू आहे. अगं हे दरवाजा आहे आणि इथून दरवाजातून एंट्री घ्यायचंय. हे सगळं हा दरवाजा पण आहे ना.
दरवाजात नाही एंट्री घ्यायची ना मग.
आणि एक इथं एक दरवाजा आहे आणि इथं खिडकी आहे आणि इथं खिडकी काढली एक.
तिकडं पत्रे टाकतात, नको जाऊ तिकडं. दे इथं मी बोलते. हे बघा दीदी, पपई पडलेला आहेत, तर पपई घ्यायला चालली, पण हाय ते कच्चे पपई कधी पिकायचे.
वल्ला आहे. हे घे.
ए तिथं हे समोरचे घे. हे पपईचं झाड इथं नाही का होतं, ते तोडलेत वाटतं.
खराब आहे,
मग दे फेकून चल.
खराब नसते ते, पाण्या सुटतंय त्याला.
कुठं खराब आहे?
घाण लाग.
घाण नाही, ते खाली पडले ना. पिकल का ते? कागदात गुंडाळून ठेवावं लागेल.
हा मग कागदात गोटून गव्हाच्या ह्याच्यात ठेव.
बघ बरं,
हा ठीक ना.
हे बघा असं कॉलम वगैरे टाकलेत,
हातात तिथंच लागते ग.
पाहू शकता तुम्ही. इकडे एक दरवाजा आहे आणि इथं खिडकी आहे आणि एक दरवाजा आहे.
एवढं नाही धर, मी धर तिथं एका हाताने.
तर हे एकच रूम आहे बरं का. बघा तर मित्रांनो, फक्त एकच खोली बांधलेली आहे, म्हणजे एकच खोलीचं बांधकाम दिलेलं आहे. फक्त दरवाजे दोन लावलेत, पण खोली आहे एकच, म्हणजे छोटीच आहे. काय तुम्हाला तर माहिती आहे, एक गुंठ्या जागामध्ये काय एवढं काय खोल्या निघत नाही. उठायला बसायला थोडंसं जागा आणि एक खोली एवढंच निघतं. 2 गुंठ्या जागा असलं असतं तर काहीतरी, पण आता काय एकच गुंठा जागा आहे, त्यामुळे एक गुंठ्या जागेत काही एकच खोली बनती, म्हणजे तसे दोन खोल्या बनतात. पण आपण एक खोली बनवली आणि एक खोली असं नाही का पुढं घराच्या पाठीमागं बसायला उठायला असं बनवलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही. हे बघा पत्रे लावायचं चाललेलं आहे, त्यांचं काम चाललंय. मी म्हणलं तुम्हाला दाखवा म्हणून मी घाई गडबडीत आले. हे बघा लय इकडं ऊन बिन लय लागते. हे बघा कोरफड किती काढून टाकलं तिथलं, हे झाडं वगैरे होते काढून टाकलेत. बघा कोरफडसाठी तिथं पुण्यात तरसतात लोक आणि इथं धडाधडा टाकतात. हे बघा फायनली आता पत्रे बसले, पाहू शकता तुम्ही. एक रूम आहे आणि पुढचं आहे ना ते पळवी आहे बरं का. बस. हाय मित्रांनो, हे बघा चंदन नगरला आलेलं आहे मी आता. हे बघा भाजी मंडई बघा.
आता कढीपत्ता घेते जरा, खास कढीपत्तासाठी आले बरं का मी.
त्यात मला वाटलं दोन मारलं त्यांनी, पुढे एक लावला असतं तिकडं.
चला तर मी जरा कढीपत्ता घेते. पत्ता घ्यायला लागला, हिरवा हिरवा बघून द्या.
सगळं हिरवच आहे.
10 रुपयाचा?
80 रुपये किलो.
हा का? आणि कांदा पात कसं आहे? हे बघा कांदा घेतले 1 किलो. नाही राहू दे, 1च किलो बाद झालं. हे बघा बाजार संपले आता, यांचं संध्याकाळचं आहे बघा. बाजारात आलं ना काय ना काय माणूस घेतच असतं, है का नाही? हे बघा घेतले, एवढूसच घेतलं. आणि कढीपत्ता तर त्या बाईने केवढूस दिलं, है का नाही? चला तर घरी जाऊ.
30 रुपये.
अहो तिथं आपल्या जागेची तर कढीपत्ता 1 किलो 30 रुपयाचं, ते पण जोड कांदा घेतलाय.
कांदे किती घेतले? 1 किलो? वाटत नाही 1 किलो आहे म्हणून.
आणि इकडे चांगला कांदा 50 रुपये किलो म्हटले.
काय
वाटत नाही 1 किलो कांदा. काटा केलाय का त्यांनी?
हा
बघ कधी हातात घेऊन 1 किलो वाटतो.
अरे ते शिंगाडा खायचा का?
ते हे असतं का?
काळा पांढरा खायचं त्यातला. तर झाड लय वाढलं होतं मोठं, म्हणून ती बाजूची बाईने झाडच तोडून टाकलं. का तर म्हणली झाड एवढं मोठं वाढलं आणि काय करायचं, मला नाही लागत कढीपत्ता म्हणले, मरू दे म्हणलं. आता मी गेले की मी लावल कढीपत्ताचं झाड.
अगं, खाल्लेलं लय भारी असतं ते हड्डी.
घरात आपल्या दारात कढीपत्ताचं झाड, कोरफड असलं की टेन्शन नसतं लोकाला मागायचं, आहे का नाही?
हड्डी मजबूत, हड्डी लय मजबूत होती त्याच्याने.
चला तर मित्रांनो आज हा इथला व्हिडिओ म्हणजे इथंच एंड करून टाकते. आता काही घरी जायचंय मला, अजून भरपूर काम आहे, परत काही व्हिडिओ काढायला भेटणार नाही.
चल चल.
हे बघा बघितलं का चंदननगरचं मार्केट बिल्डिंग आहे.
टाइमपास करत बसून तेवढं टाइमपास.
तुम्हाला तर माहिती आहे इथलं खूप म्हणजे खूप व्हिडिओ आहेत माझे. तुम्हाला नाही बघितलं तर माझ्या अकाउंटमधला जावा आणि बघा तुम्ही. चला तर मग bye bye mamma, bye bye कर,
Bye bye.
Good night.
शुभरात्री.